एक इतका कारगर उपाय घेऊन आले आहे की हा उपाय केल्यानंतर तुमच्या कसल्याही निगेटिव्हिटीपासून तुमचं रक्षण होऊ शकतं. आणि उपाय तर एकदम छोटासा आहे की तुम्ही जाड मीठ, सेंदव मीठ, रॉक सॉल्ट म्हणजे जे जाड मीठ असते ते तुम्ही एका पुडीमध्ये बांधून सतत जवळ ठेवायचे आहे. आणि जेव्हा तुम्ही कुठे जाऊन येता, बाहेर जाता किंवा कुठल्या फंक्शनला जाता, तेव्हा ते सोबत घेऊन जायचं पुडीमध्ये मीठ आणि घरी आल्यानंतर ते फ्लश आउट करायचं, म्हणजे पाण्यामध्ये, बेसिनमध्ये पाण्याखाली धरायचे. तर याने काय होतं हे आधी मी क्लिअर करते. जेव्हा जाड मीठ आपल्यासोबत असते किंवा सेंधव मीठ आपल्यासोबत असते तेव्हा कुठलीही निगेटिव्हिटी हे ते मीठ ऑब्झर्व करून घेते, तुमच्या शरीरावरची असो किंवा तुमच्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये असो. त्यामुळे तुम्हाला कुठलीही नजरदोष लागत नाही. तुमचा ॲक्सिडेंट होणार असेल तर तोही टळू शकतो. म्हणून बाहेरगावी जाताना गाडीमध्ये तरी एका पुडीमध्ये मीठ ठेवत जा, याने ॲक्सिडेंटसारखा दोषसुद्धा नष्ट होऊ शकतो. तर मग तुमचं शारीरिक, मानसिक, आर्थिक तिन्ही प्रकारचं रक्षण हे सेंधव मीठ किंवा रॉक सॉल्ट, जाड मीठ करू शकते. तर तुम्ही हे नक्की करा. बाहेर जाताना ते घेऊन जा सोबत आणि घरी आल्यानंतर पाण्याखाली फ्लश आउट करा. नक्की करा. Shri Swami Samarth. Like, share, comment करायला विसरू नका.